सहकार सेनेची स्थापना केव्हा झाली आणि कशासाठी झाली?
त्याची स्थापना नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये आम्ही त्याची स्थापना करून घेतली.
सहकार सेनेच्या माध्यमातून नेमकं काय कार्य केलं जातं?
सर्व लोकांना मदतीसाठी येणारं मला तर सहकार.
सरचिटणीस म्हणून आपल्या नेमक्या जबाबदाऱ्या कोणत्या आहेत?
अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली ज्या काही कामं मला सांगितले जातील ते पूर्ण कामं करण्याची जबाबदारी आमची सरचिटणीची असते.
आनंदजी, आपण या पदावर येण्याचा आपला नेमका प्रवास कसा झाला?
मी सुरुवातीला मुंबईला एकदम सर्वसामान्य कुटुंबातून आम्ही आलेलो आहोत.
सहकार सेनेचे अध्यक्ष तुम्हाला कसे मार्गदर्शन करतात?
आज अडसूळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला काम करताना खरंच एक आमचं भाग्य म्हणावं लागेल.
एक सहकार परिषद मुंबईमध्ये झाली तर तिचा नेमका हेतू काय होता?
त्या सहकार परिषदमध्ये पहिला प्रामुख्याने हेतू होता की पतसंस्था नोंदणी करण्यामध्ये येणाऱ्या अडचणी, त्याच्यासाठी एक आपण पतसंस्थेसाठी एक शाह साहेब यांचं मार्गदर्शन ठेवलं होतं.
तुमच्या नेतृत्वाखाली काही तुम्ही निवडणुका लढणार आहात का?
सहकार क्षेत्राच्या माध्यमातून जेवढ्या आगामी निवडणुका होत्या तर त्या सर्व निवडणुका आम्ही आम्ही ताकदीने लढू.
नमस्कार, मी रुपाली पाटील, स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपल्या सोबत आहेत सरचिटणीस सहकार सेना महाराष्ट्र राज्याचे आनंद यादवजी. तर आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आनंदजी, स्टार महाराष्ट्र न्यूजच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
तर मला पहिला प्रश्न तुम्हाला हाच विचारायला आवडेल की सहकार सेनेची स्थापना केव्हा झाली आणि कशासाठी झाली?
सर, सुरुवातीला महत्वाचा विषय सांगायचा झाला तर सहकार सेना ही खूप वर्षापासून महाराष्ट्रामध्ये चळवळ स्थापन झाली, परंतु आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ज्यावेळी शिवसेनेचा एक उठाव तयार झाला आणि त्या उठाव तयार झाल्यानंतर एक साहेबांच्या मनामध्ये एक सहकार क्षेत्र एक मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे, ते एक एकजूट झालं पाहिजे असं त्यांच्या मनामध्ये विचार निर्माण झाल्यानंतर आमचे सहकारामध्ये गेले पासष्ट वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून काम करत असलेले आमचे सर्वांचे नेते आणि आमच्या सहकार सेनेचे अध्यक्ष आनंदरावजी अडसूळ साहेब यांना आमच्या सहकार सेनेची जबाबदारी त्यांच्याकडे देण्यात आली आणि त्याची स्थापना दोन हजार बावीस साली मुंबई या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून आमच्या रजिस्ट्रेशन करून संस्था नोंदणी करून त्याची स्थापना नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये आम्ही त्याची स्थापना करून घेतली.
अच्छा सर, सहकार सेनेच्या माध्यमातून नेमकं काय कार्य केलं जातं आणि महाराष्ट्रात म्हणजे ती कशी कार्यरत आहे याविषयी काय सांगाल?
सहकार सेना ही महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने सांगायचं झालं तर नवीन जे सहकारचा शब्दच आहे असा उल्लेखच आहे की सर्वांनी एकत्रित येऊन एकमेकाला सहकार्य सहकार्य करून आपल्याला एक लोकांना एकमेकाला आर्थिक फायद्यासाठी असेल किंवा शेतकऱ्यांना फायदा मिळवून देण्यासाठी असेल किंवा सर्व लोकांना मदतीसाठी येणारं मला तर सहकार. आणि सहकार सेनेच्या मार्फत सहकारी संस्था म्हणजे ज्या संस्थांचं एक एकत्रीकरणात आलेलं जाळं म्हणजे सहकार. आज बघत असाल तर एक पतसंस्थेचं उदाहरण जर घेतलं तर छोट्या छोट्या गावामध्ये पतपेढ्या एक सावकारकीवरती नियंत्रण मिळवून देण्याचं काम करतात. एक दूध संस्था आहे तर गावातील सर्व लोकांचं दूध संकलन करून ते शेतकऱ्यांचं दूध विकत घेऊन शहरी भागापर्यंत दिलं जातं, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या दुधाला एक हमी भाव मिळतो. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये मार्केटिंग फेडरेशन नावाची एक संस्था आहे, ती सर्व बाजार समितीचा माल खरेदी करून ते एक मार्केटिंग फेडरेशनला दिला जातो, ज्यातील मालाची क्वालिटी चांगली बघून ती बाहेरच्या देशामध्ये एक्सपोर्ट असेल याचं विक्री केली जाते.
हो. हम्म.
त्याच धर्तीवर त्याच बाजार समिती जर बघायला गेलं तर बाजार समित्यांना जो काही हमी भाव शेतकऱ्यांना द्यायचं काम असतं ते बाजार समिती करतं. तर या सर्वांच्या मध्यभागी काम करून एक त्यांच्यावरती एक नियंत्रण ठेवणं असेल किंवा इतर लोकांना भेटी गाठी असतील किंवा त्या लोकांना आपल्यासोबत घ्यायचं असेल, शेतकऱ्यांना हमी भाव मिळवून द्यायचा असेल किंवा सहकारी संस्थांच्या लोकांना येणाऱ्या अडचणी हे दूर करण्याचं काम आमची सहकार सेना करते. त्याचबरोबर बँकेमध्ये काम करणारे कर्मचारी असतील तर त्या कर्मचाऱ्याचे खूप सारे प्रश्न असतात, त्या प्रश्नांचा काहीतरी आपल्याला म्हणजे मार्गी लागले पाहिजे प्रत्येकाचे प्रश्न, ह्याच्यासाठी आमची संघटना काम करते.
हम्म.
त्याचबरोबर नवीन संस्थेचं जाळं कसं निर्माण करता येईल जेणेकरून ज्या भ्रष्ट संस्था आहेत त्या राज्यामध्ये नको आहेत. आज तुम्ही बघत असाल की राज्यामध्ये कित्येक संस्था अशा आहेत ज्या मोडकळीस आल्या, मग त्या मोडकळीस आलेल्या संस्थांना पुनर्जीवित करायचं आणि त्या पुनर्जीवित केलेल्या संस्था आपण पुन्हा एकदा मार्केटमध्ये आणून त्यांच्यामार्फत आपल्या रोजगार तरुणांना मिळाला पाहिजे, एक बचत गटाचं एक जाळं निर्माण झालं पाहिजे. त्याचबरोबर आता तुम्हाला माहितीसाठी सांगतो की आपली थेट पणन म्हणून एक शासनाने एक योजना चालू केलेली आहे की शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी भाव मिळावा, जेणेकरून शेतकऱ्याचा माल शेतकऱ्याकडून विकत घेऊन मुंबई सारखे असेल किंवा पुणे असेल, संभाजीनगर असेल, इतर शहरामध्ये लोकांना ताजा भाजीपाला मिळावा, त्यासाठी थेट पणनची योजना लागू झालेली आहे. ह्याच्या सर्वांसाठी नवीन संस्था नोंदणीचं काम आपल्या संस्थेमार्फत केलं जातं.
अच्छा, तर आपण सरचिटणीस आहात, मग सरचिटणीस म्हणून आपल्या नेमक्या जबाबदाऱ्या कोणत्या आहेत त्याविषयी काय सांगाल?
हम्म. Maharashtra राज्यामध्ये असे आपले एकूण महसुली सहा विभाग आहेत, तर त्या सहा विभागांमध्ये आम्ही काही सचिव नेमणूक केलेले आहेत.
हम्म.
तर त्या सचिवांवरती नियंत्रण असेल किंवा सहकार संघटनेमध्ये आज येणारे जे काही लोक असतील, नवीन नियुक्ती असतील किंवा सहकार क्षेत्रातील काही मंत्रालयातील पाठपुरावा असेल किंवा नवीन सहकारी संस्थांवरती काही लोकांना जायचं असेल तर त्या लोकांचे सर्वांचा डाटा गोळा करणे किंवा त्यांच्याशी जाऊन डायरेक्ट भेटणे, त्यांच्याशी चर्चा करणे, नवी नवीन नियुक्त्या करणे, काही लोक काम करत नसतील तर त्यांना कामावर बाजूला करणे आणि या सगळ्याचा पूर्ण आढावा घेऊन मी अध्यक्षांना कळवणे, अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली ज्या काही कामं मला सांगितले जातील ते पूर्ण कामं करण्याची जबाबदारी आमची सरचिटणीची असते.
अच्छा, आणि आनंदजी, आपण या पदावर येण्याचा आपला नेमका प्रवास कसा झाला त्याविषयी काय सांगाल?
मी सुरुवातीला मुंबईला एकदम सर्वसामान्य कुटुंबातून आम्ही आलेलो आहोत, शेतकरी कुटुंबातील आहोत. एक वडील आमचे एस टी ड्रायव्हर होते.
बार्शीमध्ये काही काम करायला मला संधी नव्हती. एकदम आपलं ग्रामीण भाग आहे, त्याचबरोबर एक दुष्काळी भाग असल्यामुळे काहीच काम नव्हतं. सुरुवातीला मी वकिलीचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी म्हणून पुण्याला आलो होतो. तिथून आम्ही मुंबईला गेलो आणि मुंबईला गेल्यानंतर मी सुरुवातीला चंद्रकांत सोनवणे यांच्याकडे स्वीय सहाय्यक म्हणून काम केलं. त्याच्यानंतर मग मी नारायण पाटील असतील, त्याच्यानंतर मला सगळ्यात मोठी जबाबदारी मिळाली विजय शिवतारे साहेबांकडून मिळाली. शिवतारे साहेबांमुळे मला महाराष्ट्रामध्ये एक नवीन राजकारणाची दिशा मला चांगली बघायला मिळाली. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला हे राजकारणामध्ये आपण जवळनं सगळ्यांसोबत बघितलं त्यावेळेला मला सहकार क्षेत्राशी आवड निर्माण झाली. आणि सहकार क्षेत्रामध्ये आवड निर्माण झाल्यामुळे मला ते सहकार क्षेत्रामध्ये जे काही भ्रष्टाचार चालतो आणि ज्या काही चुकीच्या भावना आहेत, तरुण मुलांना आज सहकार म्हणजे काय ते अजिबात माहित नाही. फक्त एवढंच माहित असतं की बाजार समिती आहे, दूध संस्था आहे, आपल्याला दुधाच्या पिशव्या मिळतात, एवढंच माहिती आहे. पण या सहकाराच्या माध्यमातून आपण किती मोठे होऊ शकतो हे अजूनपर्यंत कोणाला माहिती झालेलं नाहीये. आज विचार करायला गेलं तर आज केंद्र सरकारला सुद्धा म्हणजे अमितभाई शहांना सुद्धा त्या सरकार सहकारबद्दल एक अभिमान वाटला, म्हणून भारत देशाने आज सहकारसाठी सेपरेट खातं तयार केलं. आज तुम्ही विचार करा, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, सहकार क्षेत्राच्या जीवावर त्यांनी जवळजवळ वीस वीस वर्ष त्या राज्यावर सत्ता गाजवल्या आणि आज त्यांच्यासोबत सत्ता मिळवत असताना सहकार क्षेत्र जाणून घेण्याची जी आवड निर्माण झाली त्याच्यामुळे मी सहकार क्षेत्रामध्ये येऊन सहकार सरचिटणीस पदावरती साहेबांच्या मार्गदर्शनाने नियुक्ती करून घेतली माझी.
कुठल्याही क्षेत्रात कार्य करत असताना योग्य मार्गदर्शन किंवा मार्गदर्शक असणं फार महत्वाचं असतं. तसंच सहकार सेनेचे अध्यक्ष तुम्हाला कसे मार्गदर्शन करतात?
आज सहकार कायदा जो काही आहे, सहकार कायद्याच्या बाबतीतल्या काही त्रुटी असतील, आज अडसूळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला काम करताना खरंच एक आमचं भाग्य म्हणावं लागेल की एवढा वय वर्ष ज्या माणसाने सहकार क्षेत्रामध्ये काम केलं, आज पासष्ट वर्ष मुंबई सारख्या शहरामध्ये एका सातारा सारख्या सातारा जिल्ह्यातून मुंबईत येऊन बँकेत नोकरी करून त्या व्यक्तीने शिवसेना प्रमुख आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेमध्ये गेल्यानंतर त्या ज्या भूविकास बँक असेल, त्याचबरोबर मुंबई बँक असेल किंवा इतर बँक असतील, इथल्या कर्मचाऱ्यांवर जो अन्याय होत होता त्या कर्मचाऱ्यांचा अन्याय तोडून टाकला आणि त्या कर्मचाऱ्यांच्या पाठीमागे खंबीर उभारून एक सहकाराचं जाळं तयार करण्याचं काम अडसूळ साहेबांनी केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची संधी आम्हाला मिळतीये, हे खरंच आमचं भाग्याचं काम आहे. कारण साहेब हे पंचवीस वर्ष खासदार होते, पाच वर्ष ते केंद्रात अर्थमंत्री होते, आज ते राष्ट्रीय महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष आहेत. आज सहकार म्हणलं तर आज प्रामुख्याने बघितलं जातं तर आपल्याकडे आपले वसंतराव नाईक साहेब असतील, शरद पवार साहेब असतील आणि त्याच्यानंतर प्रामुख्याने नाव घेतलं जातं ते म्हणजे आनंदराव अडसूळ साहेब आहेत, ज्यांनी सहकारमध्ये सगळ्यात मोठं काम केलं. त्या व्यक्तींकडून आम्हाला एक खरंच एक आदरणीय आम्हाला काम करण्याची संधी मिळत असते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला राज्यामध्ये काम करत असताना कोणासोबत बोलताना कसं बोलायचं याचं सुद्धा मार्गदर्शन साहेबांकडनं आम्हाला बघायला मिळतं. तेवढंच नाही तर सहकारचे पूर्ण कायदे आम्हाला साहेबांकडनं समजून घ्यायला मिळतात. आणि नवीन नवीन योजना जे आम्ही एवढे आता म्हणजे आज साहेब एवढे जुने आहेत, परंतु आम्हाला सुद्धा ते योजना आठवत आहेत. नवीन काहीतरी करण्याची धमक आणि ताकद, एक विचार करण्याची दृष्टिकोन हा फक्त साहेबांकडे आहे. एक नैसर्गिक ताकद म्हणतो ना आपण, ती त्यांच्याकडे आहे.
अतिशय छान. नुकत्याच झालेल्या सोळा जुलैला एक सहकार परिषद मुंबईमध्ये झाली, तर तिचा नेमका हेतू काय होता याविषयी काय सांगाल?
काय झालं, महाराष्ट्रामध्ये आता ह्या देशामध्ये नुकतंच अमित भाई शाहांनी हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलं. मग साहेबांचा विचार चालू होता की प्रत्येक वर्षी आपण वर्धापन दिन साजरा करत असतो, तर वर्धापन दिन साजरा करत असताना आपण मोजकी लोक बोलवतो. तर साहेबांच्या डोक्यात हेतू होता की सहकारामध्ये नवीन काहीतरी आणायचं, म्हणजे महिलांच्या बचत गटाला सहकारमध्ये कसं आणता येईल, म्हणजे बचत गट फक्त नोंदणी करायची आणि ते बचत गटामार्फत काहीच करायचं नाही. ह्याच्यासाठी साहेबांनी एक पाच प्रोग्राम हातात घेऊन ही सहकार परिषद स्थापन केली होती. त्या सहकार परिषदमध्ये पहिला प्रामुख्याने हेतू होता की पतसंस्था नोंदणी करण्यामध्ये येणाऱ्या अडचणी, त्याच्यासाठी एक आपण पतसंस्थेसाठी एक शाह साहेब यांचं मार्गदर्शन ठेवलं होतं. त्याचबरोबर महिलांच्या बचत गटांची नोंदणी कशा पद्धतीने केली जाते त्याच्यासाठी आम्ही मुंबई महानगरपालिकेचे उपायुक्त प्राची जांभेकर यांचं आपण मार्गदर्शन त्या ठिकाणी घेतलं होतं. त्याचबरोबर आपली M S C bank, Maharashtra bank जी आहे त्या एम एस सी बँक आज कर्जामध्ये होती, म्हणजे त्याच्यावरती भरपूर चौकशा झाल्या, मोठ्या प्रमाणात घोटाळे, पण आज ती बँक त्रेसष्ट हजार कोटीच्या ठेवी असणारी देशातली एक नंबर बँक म्हणून ती गाजलेली आहे, जी फक्त आणि फक्त विद्याधरजी अनास्कर साहेबांमुळे शक्य झालं. म्हणून ते बँकेचं काम कसं करायचं त्याच्यासाठी विद्याधरजी अनास्कर साहेबांचं एक मार्गदर्शन आपण त्या ठिकाणी ठेवलं होतं. त्याचबरोबर मुंबई बँक, ज्या मुंबई बँकेने एक नवीन एक पायाभूत एक नवीन उपक्रम निर्माण केलेला आहे, जे आदरणीय बँकेचे अध्यक्ष आहेत प्रवीणजी दरेकर साहेब त्यांच्या मार्फत आहे. सेल्फ डेव्हलपमेंट, स्वयंपूर्ण विकास म्हणून एक योजना काढलेली आहे. ती योजना अशा पद्धतीची आहे की मुंबईमध्ये बिल्डर लॉबी खूप मोठ्या पद्धतीने वाढली. ती बिल्डर लॉबी जर वाढली तर एक बाहेरच्या राज्यातील लोकांचं आपल्यावरती अतिक्रमण होईल आणि मराठी माणूस मुंबईत राहणार नाही. त्याच्यासाठी ती सेल्फ डेव्हलपमेंट योजना मुंबई बँकेने शून्य टक्के व्याजदरावरती केली. आणि त्या बँकेमार्फत योजना राबवत असताना साहेबांनी एकच केलं की बिल्डर नाही, कॉन्ट्रॅक्टर, आणि मराठी माणसाला मराठी घरं मिळाली पाहिजे पहिल्यांदा मुंबईमध्ये, त्याच्यासाठी ती योजना निर्माण केली. त्याचा एक अभ्यासगट स्थापन केला. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ती योजना आज महाराष्ट्रामध्ये एक नाव घेण्याजोगी एक योजना त्या ठिकाणी. तर ती योजना कशा पद्धतीने चालते त्याचं देखील मार्गदर्शनासाठी आपण त्यांना बोलवलं होतं त्या ठिकाणी. आणि त्याचबरोबर आम्ही बचत गटाचं रजिस्ट्रेशन जर तुम्हाला सांगितलं, अशा एक विविध उपक्रमांसहित महाराष्ट्रामध्ये एक नवीन काम करण्यासाठी एक सहकार परिषद आयोजन आम्ही त्या ठिकाणी करा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं.
सर, राज्यामध्ये सहकार कशा पद्धतीने कार्य करतं याच्याविषयी थोडक्यात काय सांगाल?
राज्यामध्ये सहकार सांगायचं झालं तर बाजार समितीच्या मार्फत शेतीमालाला हमी भाव देणारं सगळ्यात मोठं ठिकाण बघायला जर गेलं तर ते असते बाजार समिती. सहकाराच्या माध्यमातून दुसरा विचार केला तर अर्बन बँका, त्याचबरोबर पतसंस्था, दुग्ध संस्था, वस्त्रोद्योग, त्याचबरोबर ज्या काही विविध आपल्या गावामध्ये विकास सोसायटी आहे, विकास सोसायटी मार्फत सुद्धा मुलांना खूप मोठ्या पद्धतीनं सहकार मार्फत कामं मिळू शकतात, पण आपण त्याचा वापर करत नाही. आज काय झालंय, काही लोकांना एक ती मृगजळाची सवय लागलेली आहे, मृगजळाच्या पाठीमागे धावायचं. मुलांना काय वाटतं की आज आपण काहीतरी व्यवसाय निर्मिती करू आणि व्यवसाय निर्मितीच्या पाठीमागे लागून कुठंतरी कोणाच्या तरी फसवणुकीच्या बळी पडतात आणि फसवून जातात. आज नोकरीसाठी अभ्यास करत बसतात. पण माझं एक म्हणणं महाराष्ट्रातल्या तरुणांना की सहकार एवढं चांगलं महाराष्ट्रातलं आहे की तुम्ही जर सगळ्यांनी मिळून एक शेतकरी गट तयार केली किंवा शेतकरी गटामार्फत तुम्हाला जर त्या ठिकाणी नवीन सहकाराच्या क्षेत्राशी कामं करायची असतील तर महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून तुम्ही खूप पुढे जाऊ शकता. आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, कर्जमाफी द्या, ह्याच्यासाठी खूप विरोधी पक्ष कालवा करतात, परंतु विरोधी पक्षांना एवढं लक्षात येत नाही की जर समजा शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमीभाव मिळाला तर शेतकरी कर्जबाजारी होणारच नाही आणि शेतकरी कर्जबाजारी जर झाला नाही तर कर्जमाफी देण्याची विचार येण्याची गरज नाही. परंतु त्याच्यासाठी कुठलीही उपाययोजना केली जात नाही. राज्य सरकार अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत असतं, परंतु काही विरोधी पक्षातील जे लोक आहेत, जे राहिलेले लोक आहेत विरोधी पक्षामध्ये, ते सहकारावरती त्यांची तिथं स्वतःची ताकद निर्माण करून बसलेले आहेत. जे पारंपरिक मतदान आहे ते जर सहकारमधलं बदललं तर नक्कीच महाराष्ट्राला शेतकरी समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही.
तुमच्या नेतृत्वाखाली काही तुम्ही निवडणुका लढणार आहात का?
नक्कीच सहकार क्षेत्राच्या माध्यमातून जेवढ्या आगामी निवडणुका होत्या तर त्या सर्व निवडणुका आम्ही आम्ही ताकदीने लढू. आज महाराष्ट्रामध्ये सहकार सेनेचे जे काय आमचे जिल्हा प्रमुखांची नेमणुका झाली असेल, तालुका प्रमुखांची नेमणुका झाली असतील, त्यांच्या मार्फत आम्ही आमचे विकास सोसायटी असतील किंवा इतर ज्या काही निवडणुका लागतील, आता आगामी येणारे बाजार समिती निवडणुका आहेत, त्याचबरोबर मुंबई बँकाची निवडणुका असतील किंवा इतर सर्व निवडणुका असतील, सर्व निवडणुकीमध्ये आम्ही काम करणार आणि सहकारामध्ये शिवसेनेचा आम्ही तिथं भगवा झेंडा फडकवणार, हे मात्र शंभर टक्के सांगतो तुम्हाला मी.
अच्छा, सहकारमध्ये नवोदित कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या सुविधा किंवा संधी दिल्या जातात, याविषयी काय सांगाल?
तेच आता ज्या पद्धतीने बोललो की सहकार क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी नवोदितांनी जास्तीत जास्त यावं, कारण आपण नोकरी करतो, सकाळी अकरा ते पाच काम करतो आणि घरी जाऊन निवांत बसतो. त्याच्यापेक्षा सहकार म्हणजे एक आपले जर दहा पंधरा जणांनी एकत्र येऊन जर काम केलं, एक दहा पंधरा जणांचा ग्रुप तयार झाला, प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन दहा हजार रुपये जर ऍड केलं, म्हणजे एक्झाम्पलसाठी शंभर रुपयामध्ये जी गोष्ट एकटीने शंभर रुपये करायची आहे ते बँकेकडनं कर्ज न घेता आपण सगळ्यांचं शेअर्स तयार करून जर एखादी गोष्ट आपण तयार करत असू तर नक्कीच त्या गोष्टीतून आपल्याला व्यवसायाला वृद्धी होईल. एकमेकाचे पाय न खेचता एकमेकाला पुढे ढकलून जर आपण पुढे गेलो तर शंभर टक्के तुम्हाला कुठल्याही बँकेची कर्जाची गरज पडणार नाही. तुम्ही स्वतःच्या जीवावरती राज्यामध्ये मोठे होऊ शकाल आणि स्वतःच्या जीवावरती स्वतःचा व्यवसाय मोठ्या पद्धतीने करसाल. आज महाराष्ट्रामध्ये विखे पाटील साहेबांसारखे सहकार महर्षी झाले. आज त्यांची साखर कारखान्याची पद्धत बघा. आज मला सांगा, सर्वसामान्य घरातील मुलाला साखर कारखाना उभा करू शकतो का दीडशे कोटीचा? परंतु साखर कारखाना उभा करत असताना सगळ्यांचे शेअर्स गोळे केले जातात आणि ते सहकार जी महाराष्ट्राची सहकारची खिळखिळी बाजू केलेली आहे विरोधकांनी, ती खिळखिळ बाजूला जर काढायची असेल मुलांनी सहकार समजून घ्यायला पाहिजे नाही. आणि जर सहकार शंभर टक्के समजून घेतलं तर आज मार्केट कमिटीवर सुद्धा तुम्हाला खोटं सांगत नाही की हे जे सत्ताधारी आहे ते सगळे संपून जातील आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रातला सर्वसामान्य घरातला शेतकऱ्याचा पोरगा चेअरमन होईल आणि तो झाला तर शेतकऱ्याला हमीभाव मिळेल. मग तुम्ही बोंबलत बसायचं नाही मुलांनी की आम्हाला हमीभाव मिळत नाही. अरे आपण मतदान करतो, आपल्या जीवावर ते सत्ताधारी करतात, मग तुम्ही पाठीमागं का? तुम्हाला जर तुमच्या ताकदीने लढायचं असेल तर या सगळ्यांना बाजूला काढा, तुम्ही पुढे या. खूप अवघड नाहीये काही, काहीच अवघड नसतं. तुम्ही म्हणताय की ते नाही होता त्याच्याकडे पैसा, कशाला पैसा? तुम्ही कुठंतरी स्वतः पैसे घेऊन मतदान करत बसताय, त्यापेक्षा सहकार क्षेत्राच्या निवडणुका लढवा. आपलं मतदान आहे, आपला शेतीमाल आहे, तुम्ही पिकवणार, तुम्ही करणार, मॅन्युफॅक्चर तुम्ही आहेत, तर तुमच्या शेतीमालाला भाव ठरवणारे सुद्धा तुम्हीच झाले पाहिजेत. प्रत्येकाने या पद्धतीने बघा. हे शेतकरी संघटनेचे लोक आंदोलनं करतात, खूप मोठ्या पद्धतीने आंदोलनं करतात, पण मला सांगा की शेतकरी संघटनेने आजपर्यंत आंदोलनं केल्यामध्ये कितपत यश आलं? ऊस दरवाढीची जी चर्चा होते, दूध दरवाढीची चर्चा होते, ती बंद दाराआड चर्चा होते. करा ना एक सहकार परिषद मोठी घेऊ आपण अजून एकदा मोठे महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यामध्ये. आदरणीय आनंदरावजी अडसूळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये अजून पुन्हा एकदा आपण सहकार परिषद घेऊ, ज्या सहकार परिषदमध्ये सर्व तरुणांनी यावं, त्या तरुणांनी तिथं त्यांचा आवाज उठवावा. सर्व तुमच्या बाजार समितीतील तुमच्या व्यक्तीला तुम्ही प्रश्न विचारा, का तुमचा सेज कुठं जातो, तुमच्या बाजारात तुम्हाला सुविधा काय पुरवल्या जातात, सगळ्या गोष्टीची माहिती घ्या. तरुणांनी खरंच सहकार जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. सहकार जाणून घेतले तरच ते आज आपला महाराष्ट्र टिकेल.
नवोदितांसाठी हे मार्गदर्शन खरंच खूप महत्त्वाचं ठरेल, महत्त्वपूर्ण ठरेल. सर, तुम्ही आज या ठिकाणी आलात, आम्हाला वेळ दिलात आणि आमच्या प्रश्नांची उत्तरंही दिलीत, त्याबद्दल स्टार महाराष्ट्र न्यूजकडून मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करते आणि तुमच्या पुढच्या राजकीय वाटचालीला शुभेच्छा देते.
धन्यवाद.